माजी आमदार शरद सोनवणे यांच्या मागण्यांना आपण समर्थन देत असून सोनवणे व भाजप नेत्या आशाताई बुचके यांच्या समवेत महायुती सरकारकडून बिबट्याविषयीचे प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांनी दिले आहे. बिबट्याच्या हल्ल्यात मयत झालेल्या परिवारातील लोकांच्या भावनांचा उद्रेक झाला. त्यात ग्रामस्थांनी वन अधिकारी व कर्मचाऱ्यांना मारहाण केल्याने ग्रामस्थांवर गुन्हा दाखल झालाय. त्याबाबत कुठलीही कारवाई होणार नाही असे आश्वासन देखील आमदार बेनके यांनी दिले आहे. उपमुख्यमंत्री अजितदादांसमवेत चर्चा झाली आहे. हॉटस्पॉट परिसरामध्ये सरसकट बिबट्यांना पकडण्याचे आदेश दिले आहेत. नवीन बिबट निवारा केंद्रासाठी जागा उपलब्ध झाली आहे. आचारसंहिता संपल्यावर मंजुरी देण्याचे अजितदादा पवार यांनी आश्वासन दिले असल्याची माहिती आमदार बेनके यांनी दिली. नेमके काय म्हणाले आमदार बेनके याविषयीचा आढावा घेतला आहे आपला आवाजचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.
नमस्कार. जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्याचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. गेल्या 2-3 महिन्यामध्ये जवळपास 5-6 घटना अशा घडल्या की ज्यामध्ये काही बालक, काही महिला, एक तरुण त्यामध्ये मृत पावलेला आहे. नुकतीच जी पिंपरी पेंढरला जी घटना घडली आणि तिथं शेतावर काम करणारी एक महिला एका अपघातामध्ये बिबट्याच्या हल्ल्यात ती मृत पावली आणि तिथं लोक आपसुकच आक्रमक झाली आणि आक्रमक झाल्यामुळे फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी काही 5-6 जणांवर गुन्हे दाखल केले आहेत. ही माहिती माझ्या कानावर आल्या आल्याच जुन्नर तालुक्यातल्या लोकांच्या संरक्षणाच्या प्रती एक लोकप्रतिनिधी या नात्याने निश्चित प्रकारे तसं DFO, forest विभाग, पोलीस अधिकारी आणि जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्याशी मी बोललो. मी गेले 3-4 दिवसापासून बाहेरगावी आलेलो आहे. मी पुन्हा जुन्नरमध्ये 26 तारखेला येणार आहे. माझ्या कुटुंबासमेत मी बाहेर आलेलो आहे. मी फोनद्वारे सर्व लोकांशी संपर्क साधला आणि ह्या गुन्ह्यांबाबतीत जो काही गुन्हा दाखल झालेला आहे तो गुन्हा तिथं आल्यानंतर पालकमंत्र्यांसमोर समेत बैठक घेऊन हा गुन्हा निश्चित प्रकारे मागे घेऊन त्या ग्रामस्थांवर, त्या शेतकऱ्यांवर कुठल्या प्रकारची कारवाई होणार नाही तिची शाश्वती मी त्यांना फोनद्वारे, मी पिंपळवंडीमध्ये एका ठिकाणी सर्व ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले आहेत त्या लोकांशी चर्चा करून त्यामध्ये पिंपळवंडीचे ग्रामस्थ, काळवडीचे ग्रामस्थ, पिंपरी पेंढरचे ग्रामस्थ आणि तिथले स्थानिक जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्याबरोबर चर्चा करून सर्वांना ते आश्वासित केलेलं आहे.
आणि म्हणून हे जे काही गुन्हे दाखल झालेले आहेत त्या बाबतीत माझ्या जुन्नर तालुक्यातल्या लोकांनी निश्चिंत राहा. राहिला बिबट्याचा प्रश्न, हा गंभीर आहे. महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र सरकार, महायुतीचं सरकार याच्या बाबतीत गांभीर्याने पावलं आता उचलत आहेत आणि ते पावलं उचलण्याचं आश्वासन खुद्द पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी ओतूरच्या जाहीर सभेमध्ये दिलेलं आहे की आचारसंहिता संपल्यानंतर जुन्नर तालुका, आंबेगाव तालुका, शिरूर तालुका या तालुक्यांमधल्या बिबट्याच्या समस्यांच्या प्रती जे काही उपाययोजना करायच्या आहेत त्या करण्याचे महाराष्ट्र शासनाच्या पातळीवर ते निर्देश निश्चित प्रकारे दिले जातील. त्याचबरोबर बिबट प्रवण क्षेत्रामध्ये जे दिवसाची थ्री फेज लाईट शेतकऱ्यांना पाहिजे त्याच्याकरता क्रांतिकारी निर्णय हे महाराष्ट्र सरकार ही आचारसंहिता संपल्यानंतर एक सकारात्मक दृष्टिकोनातून ते घेणारच आहे. पण मला आत्ताच ही माहिती समजली की आपल्या तालुक्याचे माजी आमदार शरददादा सोनवणे हे उद्या या बिबट्याच्या प्रश्नांवर उपोषण करण्यासाठी तिथं बसणार आहेत. त्यांच्या ज्या मागण्या ज्या ज्या आहेत ते मी पत्रकारांद्वारे मला आत्ताच ती माहिती मिळाली. निश्चित प्रकारे शरददादा सोनवणे हे आमचे महायुतीतले घटक आहेत आणि त्यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्यांना माझं पूर्णपणे समर्थनच आहे. आणि म्हणून हे जे त्यांच्या मागण्या असतील किंवा जुन्नर तालुक्याच्या लोकांच्या मागण्या आहेत त्या निश्चित प्रकारे सरकारने हे सोडवल्या गेल्या पाहिजे. माझी शरददादांना ही विनंती असणार आहे की तुम्ही असेल, मी असेल, आपले महायुतीतले घटक म्हणून आशाताई बुचके असतील किंवा जुन्नर तालुक्यातले सर्व सरपंच असतील, सर्व आजी माजी जिल्हा परिषद सदस्य असतील किंवा जुन्नर तालुक्यातले प्रभावी असणारे लोक असतील, आपण सर्वजण मिळून या सरकारच्या माध्यमातून हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी आपण निश्चित प्रकारे कटिबद्ध राहूया. मी लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आल्यापासून माझ्या प्रत्येक अधिवेशनाच्या विधानसभेच्या सभागृहातल्या भाषणामध्ये बिबट या प्रश्नावर वारंवार मी सरकारकडे निश्चित प्रकारे मागण्या केलेल्या आहेत. त्यानुसार आपल्या जुन्नर तालुक्याला नवीन पिंजरे सरकारने मंजूर सुद्धा केले, येत्या काही दिवसात ते पिंजरे सुद्धा येणार आहेत. आपल्या तालुक्यामध्ये दिवसा थ्री फेज लाईट मिळावी याच्याकरता नवीन सबस्टेशन्स काही मंजूर केलेले आहेत, अजूनही काही मंजूर करतायत. त्याचबरोबर पिंपरी पेंढार या ठिकाणी एक नवीन सोलर युनिट उभं राहते की जेणेकरून पूर्ण गावाला शेतीसाठी, स्ट्रीट लाईटसाठी, रात्रीच्या स्ट्रीट लाईटसाठी, पाणी पुरवठ्याच्या विजासाठी आणि घराला जी वीज मिळणार आहे त्याच्याकरता त्या सोलर युनिटमधून एका गावाच्या प्रति जेवढी वीज लागणार तेवढी निर्माण करण्याचं काम सरकार एक पायलट प्रोजेक्टवर करते. अशा संपूर्ण जिल्ह्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये तो भविष्यात ते नक्कीच होणारच आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी आपण बिबटच्या प्रश्नांवर पुढे नेत असताना काही लॉंग टर्म प्रोजेक्ट्स आहेत आणि काही शॉर्ट टर्म प्रोजेक्ट्स आपण हाती घेतले. तर लॉंग टर्म प्रोजेक्ट्समध्ये बिबट्याची नसबंदी करण्यासाठी आपल्या DFO लेवलपासून CCF पर्यंत, CCF कडून PCCF पर्यंत आणि आता PCCF कडून महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडे काही त्यांचं प्रपोजल सबमिट होणार आहे. ते प्रपोजल परिपूर्ण करण्यासाठी अनेक वाईल्ड लाईफमधले डॉक्टर्स, त्यामधले तज्ज्ञ, त्यामधले अधिकारी वर्ग यांचा सल्ला मसलत करून मेल बिबटे असतील किंवा फिमेल बिबटे असतील यांच्या नसबंदी कोणाच्या कितीपत करायच्या आणि कशा कशा करायच्या याचं त्यांनी आराखडा तयार केलेला आहे. तो आता स्टेटकडून सेंट्रलकडे जाईल आणि सेंट्रलची मान्यता आल्यानंतर त्या नसबंदीसाठी आपण सकारात्मक दृष्टिकोनातून पुढे जातो. पण हा लॉंग टर्म प्रोजेक्ट झाला आहे. आता शॉर्ट टर्म प्रोजेक्टमध्ये आत्ता सध्या महाराष्ट्र सरकारने जिथे जिथे हॉटस्पॉट्स आहेत किंवा रेड झोन्स आहेत तिथं दिसेल त्या क्षणी बिबट्या पकडणे याच्याकरता आदेश दिलेले आहेत. म्हणूनच मागच्या 15 दिवसामध्ये जवळपास 7 ते 8 बिबट्या आपण काळवाडी, उमरस, पिंपळवंडी, पिंपरी पेंढार या परिसरामध्ये पकडलेले आहेत. आणि फक्त हॉटस्पॉट्समध्येच नाही तर इतर ठिकाणी जास्तीचं सायटिंग जिथे जिथे होईल, उदाहरणार्थ कांजळीला काय झालं किंवा अन्य भागामध्ये जिथे जिथे होत आहेत तिथं पण बिबट्या पकडण्यासाठी फॉरेस्ट विभागाने एक चांगल्या दृष्टिकोनातून पाऊल उचलले सुद्धा आहे. त्याचबरोबर आत्तापर्यंत जो काही बिबट्या कांजळीला काय झालं किंवा अन्य भागामध्ये जिथे जिथे होत आहेत तिथं पण बिबट्या पकडण्यासाठी फॉरेस्ट विभागाने एक चांगल्या दृष्टिकोनातून पाऊल उचलले सुद्धा आहे. त्याचबरोबर आत्तापर्यंत जो काही बिबट्या पकडायचे त्या बिबट्यांमधला जो मॅन इटर असेल किंवा नरभक्षक असेल त्या नरभक्षक नेमकी कोण आहे त्याची तपासणी फॉरेस्ट विभागाचे लोक करायचे. DNA सॅम्पलिंगच्या द्वारे त्याचा पुरावा त्यांना सापडायचा आणि तो बिबट्या बिबट निवारा केंद्रामध्ये पकडून इतर बिबट्या ते वेगळ्या वेगळ्या जंगलामध्ये ते सोडतात. पण आता तसं न करता सर्व बिबटे सरसकट रेड स्पॉट्समधले, रेड झोनमधले, हॉटस्पॉटमधले ते पकडायचे आणि ते सोडायचेच नाही असा आदेश त्यांच्या प्रती दिलेला सुद्धा आहे. आणि म्हणून बिबट हा जो प्रश्न आहे हा गंभीरच आहे. त्याच्यावर राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे. विशेषतः पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार साहेब असल्यामुळं त्यांनी अत्यंत सकारात्मक दृष्टिकोनातून जुन्नरकरांची ही मागणी लक्षात घेऊन आपण ते पुढे जात आहोत. मग तो विजेचा प्रश्न असेल, बिबट्याचा प्रश्न असेल किंवा जुन्नर तालुक्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, हे सगळे आपण पुढे नेत आहोत. त्याचबरोबर माणिकडाला जो बिबट निवारा केंद्र आहे त्याच्यामध्ये आता विस्तारित बिबट निवारा केंद्र तिथं ऑलरेडी होणार आहे. Extended rehabilitation centre for leopards हे तिथं 12 हेक्टरमध्ये आता आपण करतोय. इरिगेशनची जागा ही फॉरेस्ट विभागाला ट्रान्सफर झालेली आहे. तो प्रोजेक्ट रिपोर्ट आता तयार करण्याचं काम चालू आहे. त्याचं सबमिशन झाल्यानंतर राज्य सरकारने, अर्थमंत्री अजितदादा पवार साहेबांनी सुद्धा त्याच्यासाठी वेगळे पैसे बाजूला काढून ठेवलेले आहेत. आणि म्हणून हे जे नवीन बिबट निवारा केंद्र आहे पुढच्या 2 वर्षामध्ये ते नवीन निश्चित प्रकारे तयार होईलच. आत्ताचं बिबट निवारा केंद्र जरी अपुरं पडत असेल तर असलेली बिबट्यांची संख्या जुन्नर तालुक्यामध्ये ही खूप मोठ्या प्रमाणात आहे, ते तेवढे अकोमोडेट होऊ शकणार नाही. म्हणून जे काही बिबट्या पकडतोय ते बिबट्या सोडण्यासाठी जे काय ऑल इंडियामध्ये नॅशनल फॉरेस्ट असतील किंवा जिथं समजा ताडोबा नॅशनल रिझर्व्ह फॉरेस्ट आहे, रणथंबोरचा असेल किंवा इतर जिथं जिथं असेल तिथं ते बिबट्या सोडण्याचे आदेश आपल्याला तो प्राप्त आपण करून घेतोय लवकरात लवकर. म्हणून बिबट्याच्या दृष्टिकोनातून त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोनातून महाराष्ट्र सरकार पाऊल उचलतंय. त्याच्याकरता मी आज तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी समोर आणतोय. शरददादा सोनवणे त्यांच्या मागण्यांसाठी जे उपोषण करतायत, मलाही त्यांना विनंती करायची आहे की निश्चित प्रकारे या मागण्यांसाठी जुन्नर तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून समर्थन तर आहेच, पण महायुतीतल्या सरकारमधून हे सगळे सोडवण्यासाठी आपण सर्वजण एकत्रितपणे जुन्नर तालुक्यातले सर्व लोकप्रतिनिधी, स्थानिक स्वराज्य संस्थेचे असतील त्यांना बरोबर घेऊन हे सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आपण निश्चित प्रकारे हे पुढचं पाऊल उचलूयात, एवढंच मी तुम्हाला या निश्चित सांगतोय. आणि आपणही मागणी केली त्या पूर्वीपासूनही आपण सगळ्या गोष्टी हे सोडत आहोत. ज्यांच्या ज्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत त्या सर्व लोकांशी मी काल परवाच बोललेलो आहे. त्या लोकांनीही निश्चिंत राहावं, त्यांच्यावर कुठल्याच प्रकारची कारवाई होणार नाही. ही जुन्नर तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून अतुल बेनके यांचा तुम्हाला हा शब्द आहे. आणि भविष्यातही जुन्नर तालुक्यामध्ये ज्या काही घटना घडतात, जे काही प्रश्न उपस्थित राहतात तिथे अतुल बेनके तुमच्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहे, एवढं मला या तुम्हाला निमित्ताने सांगायचं आहे. मी 26 तारखेला जुन्नर तालुक्यामध्ये येणार आहे. 26 तारखेला आल्यानंतर फॉरेस्ट विभाग, पालकमंत्री, पोलीस प्रशासन, मी असेल, आपण सर्वजण बसून ह्या गुन्ह्याचा प्रश्न त्या दिवशी अधिकृतरित्या मागे पडेल, पण तोपर्यंत कोणावरही कुठल्या पद्धतीची कारवाई होणार नाही, एवढं मात्र तुम्हाला निश्चित प्रकारे सांगू इच्छितो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.